धनश्री ये बाई ये, माफी मागायला आली का बाई? ये ये बस बस. अं, येते इंदिरा, मी बोलावतो तिले. अं, माफी मागा चांगली, पाया लागून माफी माग तिले, आता तुले नक्की माफ करन. इंदिरा इंदिरा पाय कोण आलं? इंदिरा पाय कोण आलं? हो सोडते का मग? पाय कोण आलं? हा कोण आलं हो माय? कोण होय? कोण होय? आई मी धनश्री तुमची सून, विसरले काय? ओळखत नाही? हा, ओळखतो ना, ओळखतो, मा पोराची बायको होस, ओळखतो. काय म्हणतो मग, कायच्यासाठी आली तू? सून पोराची बायको म्हणजे काय, तू कोणी नाही होय काय? तू सून होय ना, माय सून होय अशी म्हणना. पोराची बायको आली हे कोणतं बोलणं तू हे? हा ढंगाना बोलाले बोला म्हणजे ढंगान जराशी अशी कायचं काही बोल नको, मग थै बोलन ना कायचं काही, मग म्हणशील सून बोलते सून बोलते. हा तू सुरुवात करतो ना माय, ते इथं राहीन तेव्हा बोलन ना. हा तिचं अलग माय अलग, मला काय ते बोलायला येईल आणि मी काय तिला बोलायला जातो आता? ते होय मा पोराची बायको, मा पोरा संग मी नाही बोलून राहिली तर तिच्या संग काऊन बोलू मी? हा कायच्यासाठी आली बाबा सांग पहिले, पटकन सांग काय काम आहे आणि जाय मला काम आहे, ठेल्यावर जायला लागते मला स्वयंपाक पाणी करून. माफी मागायला आली ते तुले, माफ करून दे आता, आता माफ करून दे आणि गुन्ह्या गोविंदांना दोघाले घरात घे, कामं करते ते सगळे. हो तुला काही गरज नाही कामं करायची, माफी मागते ते आता तुले आणि तू माफ करतो आता तिले. <laughs> मी माफ करू तिले आणि ते माफी मागायला आली. <laughs> माय कोणत्या अरे स्वप्न पडलं का तुले? ते माफी मागायला आली ते, तिले दुसरं कोणतं काम पडलं असं म्हणून आली ते, ते माफी मागायला आली मुले आणि मी काय तिला माफ नाही करणार, माफी बी मागन तरी. हा ते काही माफी मागणार नाही, ओळखतो मी तिले. <laughs> खिदीर खिदीर दात काढतो, भल्लीच ओळखत तू, ओळखली असती तर अशी काली केली असती. हा नाही तर तिच्या ऐकून तर घे काय म्हणते ते, बोल ना तर म्हणा काय म्हणते तर. मी काय कुलूप लावून ठेवली का तिच्या तोंडाले? हा खुलत नाही तिचं तोंड, बेड्या लावली मी तिच्या तोंडाले. हा बोलवा बापा काय म्हणतो तर बोल पटकन, काय काम आहे तर सांग आणि जाय बापा मला माझ्या स्वयंपाक करू दे पटकन. आई मले आता का नाही आम्ही हे म्हणतात का आता अलग करू म्हणते आपला स्वयंपाक, आतापर्यंत आम्ही बेबी आत्यासोबतच केला, तर आता अलग करू म्हणते. तर सिलेंडर आपल्या घरी दोन दोन आहे तर हा हा सिलेंडर मागायला चल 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 बाहेर चल, चल बाहेर चल, हे गोष्ट बाहेर करायची, चल घरात नाही, हे घरातली गोष्ट होईच नाही. तुला अलग राहासाठी मला सिलेंडर मागायला आली तू, चल चल बरं बाहेर, चल बरं बाहेर करू गोष्ट काय आहे ते. आई पण बाहेर कसं काय, आता मी इथंच बोलतो ना. अ, बरोबर बरोबर, ते बाहेरच, ह्या गोष्टी बाहेरच्या गोष्टी बाहेरच पाहिजे. तू कोणत्या महत्वाच्या कामाला तू सिलेंडर मागायला आली, अलग राहासाठी सिलेंडर मागायला आली, चल हे गोष्ट बाहेरची आहे ना तर बाहेरच करू, चल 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 बाहेर चल माय बाहेर चल. पण घरातली गोष्ट काऊन तू बाहेर नेता? ते बोलतो म्हणते नी इथं बोलणं काय आहे तर देत असेल तर दे, नाही तर मना कर, बाहेर काले दिलं नाही तर. हा घरातली गोष्ट घरात कर, बाहेर काले काढतो माय. हा हे बाहेर राहून राहिले, साऱ्या गावाला माहित आहे, साऱ्या गावाला माहित आहे ही गोष्ट बाहेरचीच आहे, ही गोष्ट घरातली नाही आहे. घरात राहिली असती हा काही माहित नाही राहिलं असतं कोणाला, तेव्हा घरातली गोष्ट राहिली असती. आता सर्वांना सगळं माहित आहे. हा हे हिच्या कारण, हिच्या कारण सगळ्याला माहित झालं, तर ही गोष्ट घरातली राहिलीच नाही, ही गोष्ट बाहेरची झाली.
हिच्या कारण ते कसं काय? हिनं काय केलं? हिनं काय केलं माय? हा सगळं हिनंच केलं. हा सगळं हिच्या हिचे प्लॅन आहे सगळे. मा पोरग फक्त मा पोरानं फक्त हिचा हिचा साथ दिला फक्त, बाकी सगळी बुद्धी हिचीच आहे. हा ये हे पोटाशी राहिली, महिना चुकला, दवाखान्यात गेले, तपासायला गेले. मी म्हणलं तपासून येते, तोपर्यंत मी गावामध्ये गुड वाटली, साऱ्या लोकांना सांगले माय सून माय होणार आहे, माय सून माय होणार आहे. हा आणि हे आली दुसऱ्या दिवशी गोळ्या खाऊन घेतली हिनं. झालं ना साऱ्या लोकांना माहीत, माय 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 तू तर म्हणत होती बाबा असं आहे, माय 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 असं झालं झालं का नाही माहीत? हिनं जर पहिलीच गोष्ट केली असती माझ्याजवळ सकाळीच आहे असं असं आहे मी ठेवत नाही असं तसं, मग मी झगडली असती, भांडली असती, घरातली गोष्ट घरात राहिली असती. हा हिनं मला विचारलं नाही, डायरेक्ट गोळ्या खाऊन घेतल्या, मग ही गोष्ट बाहेरची झाली का नाही साऱ्याला माहीत झालं. हा आई पण मला माफ करून द्या ना, झालं ना आता, यानंतर मी नाही करणार ना अशी चूक. चल चल बाहेर जाय, ते काय ते माफी गिफी माफीनामा नाही पाहिजे मला, मी काही मंजूर नाही करणार तुझ्या माफीनामा. चल बाहेर चल, बाहेर बोलू काय आहे तर. बोल बरं आता काय म्हणतो तर बोल, काय म्हणत होती सिलेंडरचं? आई मी हेच म्हणत होती का आता आतापर्यंत आम्ही बेबी आत्यासोबतच स्वयंपाक केला, हे आणत होते थोडंसं, बेबी अंडे आणत होत्या, तर आता हे म्हणतात का आपण अलग स्वयंपाक करू, तर त्याच्यासाठी सिगरेट आम्ही घेऊन येईन, पण आपल्या घरी दोन दोन आहे ना सिलेंडर, तर दोनातून एक सिलेंडर देऊन द्या, एक तुम्ही वापरा एक आम्ही वापरतो, असंच म्हणत होती. काही नाही काही नाही, ते लाडक पण मापाशी करू नको, दोन्ही सिलेंडरची गरज मलाच पडते, महिन्याला दोन्ही लागते मला, एक सरला का दुसरा मी भरायला ठेवतो. आई पण होते ना. काही नाही होत, काही नाही, काही राजी खुशीने तू अलग राहायला गेली नाही, मला काय खूप मोठा आनंद झाला नाही तू अलग राहायला गेली तर. हा तर तुला मी सिलेंडर देऊ, तुला मी भांडे देऊ. हा हा तर मग राजी खुशीने नाही गेली ती अलग राहायला, तुला आनंद नाही झाला तर मग घरात घेऊन घे दोघाले बी, काय लोकांच्या घरी जाऊ देतो. माय तुला नाही समजत ना माय, तू चुपच राह या मॅटर मध्ये, ह्याच्यातलं तुला काही नाही समजत, मी जे काही करून राहिली ना ते बरोबर करून राहिली माय. काही बरोबर नाही करून राहिली. हो सारे लोक म्हणतात इंदिरा एवढी आकडून काऊन राहिली, आता सोडून देवा, माफ करून देवा, सारे लोक म्हणतात. आणि तू म्हणते तू एकटीच आहे फक्त तू का, तू म्हणते का तू साजरच करून राहिली? हा साऱ्या लोकांचं ऐकून नाही राहिली, साऱ्याचं ऐक ना. हा सारे म्हणते आता धनश्रीले आणि धनंजयले घरात घेऊन घे, तर कोणाचं नाही ऐकून राहिली आणि म्हणते मी मायत खरं मायत खरं. कोणते लोक म्हणते हो माय, कोणते लोक म्हणते? आता मुन्नी शांताबाई गंगा हे लोक म्हणू दे म्हणतात तर मी जे करतो ते माय मनानं बरोबर करतो मी. अहो मी गावातल्या लोकांची गोष्ट नाही करत हो, गावातले इकडून तिकडून डबल वाजवतात, पण मी आपल्या आपल्या युट्यूब कुटुंबाची गोष्ट करतो. आपले युट्यूब कमेंट करणारे शांता सांगे मुले बाई ते वाचत असते कमेंट, आपण तर नाही वाचत. आता ते सांगे मुले हा तर सगळे म्हणतात म्हणे काही इंदिरानं आता सोडून देवा, माफ करून देवा. हा म्हणू दे माय, म्हणू दे, सगळ्याले म्हणू दे, मा निर्णय जो आहे ना तो खरा आहे, सगळ्याले वेळ आल्यावर सगळ्याले समजन का इंदिरानं जे केलं ते बरोबर केलं, मी बरोबरच करतो माय. हा हिच्या संग असंच वागायला लागते. धनश्री मी तुला काही देणार नाही बेटा. हा आता मा जवळून तू जराशी आशा ठेवतो नको कमी मा सासूपासून आणतो, माझी सासू मला हातभार लावून बिलकुल नाही. हा समजून घे.
माय बिमलाताई कायचा कल्ला होय हो ह्या? हा इंदिराच्या घरासमोर?
तिची सून आहे ना, सून आली असन, ती आली असन कायले नाही तर माफी मागायला की आली असन म्हणून कल्ला करून राहिली इंदिरा. इंदिरा तशी आहे अक्कड अक्कड मंदिर राहते ती, एक तर एकच दुसरं म्हणतच नाही ते.
हम्म हो विमलाताई बरोबर आहे. मग हे एकटी कायले आली गड्या? हा माफी मागायला सासूले पोर नवऱ्याले आणती ना. हा तिचं पोरगं आलं असतं तर कस- कदाचित माफ बी केलं असतं तिनं. हिला माफ करन काय?
काय झालं हो मुन्नी? इंदिराच्या घराकडे तर भल्लाच आवाज येऊन राहिला, कोणा संग भांडून राहिली इथे?
तिच्या सुनी संगच भांडून राहिली ते. कोणा संग भांडण? तिची सून आली आहे, कायच्यासाठी आली आणि कायच्यासाठी नाही तर तिच्या संग भांडून राहिली.
सुनी संग भांडते मग बाहेर हा, घरामध्ये बोलवा हो बापा, घरामध्ये गोष्ट करा. इंदिरा बी पागलच आहे दिसते मुले. अशा घरातल्या गोष्टी अशा बाहेर काढून जोर जोरानं बोंबलून राहिली, साऱ्या गावात ऐकून राहिलं मला. त्या तिकडे शेल्यावर माझ्या घर तिथं मला ऐकू येऊन राहिला हिचा आवाज. म्हटलं काय त्यासाठी भांडून राहिली बापा, कोणा संग भांडून राहिली म्हटलं, येऊन पाहिली इकडे. घरातली गोष्ट नसन म्हणून ते घरामध्ये नाही करत. चल बरं जाऊन पाहू.
हो खरंच विमलाताई, चला बरं जाऊन पाहू कायच्यासाठी भांडून राहिली, काय झालं आणि काय नाही तर.
हो चला बरं पाहू काय झालं तर, समजावू जरासं इंदिराले.
आता इंदिराले समजावं लागते का तिच्या सुनीला समजावं लागते तर पाहू. पहिले ऐकून घेऊ दोन्ही पक्षाचं, कोण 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 कायच्यासाठी झगडते तर तशानुसार मग आपल्याला समजावं लागन नाही.
हो चल. आई पण याच्यानंतर मी काहीच नाही मागणार, फक्त एक सिलेंडर द्या, बाकी छोटं मोठं सामान तर आम्ही घेऊन येतो. सिलेंडर काऊन ते आता आम्ही नोंदवण तर मग ते नावी येवाले टाइम लागन, मग तोपर्यंत कायच्यावर बनवण म्हणून म्हणतो. मला काय सांगतो कायच्यावर बनवून ना कायच्यावर नाही तर तुमचं तुम्ही पहा, मी माझा सिलेंडर देत नाही, बस विषय संपला. अरे या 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 मुन्नी, विमलाताई, गंगा या, चला चहा मांडतो, चला अंदर बसा चहा मांडतो. चहा काय ले नाही नाही चहा घे नको मांडू, चालन मांडतो ना चहा, चला ना विमलाताई, मुन्नी चला चहा मांडतो, चहा पिऊन घ्या. नाही व इंदिरा, मजाक नको करू हो बापा, आमची हलकी नको उडू, मजाक नको उडू, चहा गी राहू दे. काहून काय झालं, काहून काय म्हणते धनश्री, एवढ्या जोरा जोरानं काहून बोलून राहिली तू? आम्हाला त्या तिकडेपर्यंत आवाज जाऊन राहिला तू. हं? काय म्हणणार आहे विमलाताई, म्हणणार आहे धनश्री? हा धनश्री अल्लग चूल मागायला आली मले, हा मले चूल मागायला आली, ते सिलेंडर मागायला आली, मी नाही देत. एवढं नको अडचून धरू इंदिरा, देऊन दे, किती झालं तरी सून पोरग होय. तू देऊन दे, तुझ्यापाशी असन मधून तू देऊन दे, मी नाही देत. हा मी अडचून धरली, धरू दे मला, मी नाही ढिला करत आता. मी दिला असता हो, पण आता माघारी काम आहे, माघारी आता डिलिव्हरी घेईन सोनीची, जास्त लागन मला म्हणून, नाही तर मी दिला असता. झालं ना, घातला ना बहाना, बस ठीक आहे. धनश्री जाय बा आता घरी, नाही देत मी सांगून देतो मा पोराले, नाही देत म्हणा तुमची आई, नाही सांगून दे काय करते तर करन तो. ठीक आहे आई, तुमचा हाच निर्णय आहे तर मी सांगतो ते तसं, कुठूनही बंदोबस्त करते ते. इंदिरा होय पाय कशी सोनी संग भांडून राहिली बाहेर, समजाव ना हो shantabai तिला काहीतरी, तो आता ऐकते ते. लय झालं म्हणा आता, म्हणा आता माफ करून दे म्हणा, गलत्या होतच राहते, सगळ्याकूनच गलत्या होते, आता दे म्हणा माफ करून.
लय समजावली हो कांता. आता काल बी धनंजय तिथं उभा होता तेव्हा इथं किती समजावली मी. सगळेच तर समजावून राहिले तिले, ते नाही समजत ते, ते तिच्या मनातच करन आणि जे करन ते बरोबरच करते ते. जाऊ दे आता, काही समजावायचं नाही काही नाही काही बोलायचं नाही. झगडू दे भांडू दे आणि जाऊ दे वय तिकडे. चांगलं नाही वाटत हो असं गावामध्ये. हा बिचारी तिची सून साजरी येते तिच्यापाशी आणि ते अशी भांडते बाहेर. काय आहे ते घरामध्ये बोलाव बापा, असं बाहेर बोललं परवडते का? सारे इकडे आवाज चालला ना बापा तिचा, जोर जोरानं बोलून राहिली. आणि ते तर उगी मुगीच आहे तिची सून, तिचाच आवाज येऊन राहिला जास्त. तेही तशीच आहे व, जाऊ दे ना कांता, तेही तशीच आहे आणि तेही तशीच आहे. कोणालाच बरं नाही म्हणतायत. ते बी काम पडलं असन म्हणून आली असन. ते काय कमीची आहे का तिची सून बी? कशी असली तरी सून होय ना, एकुलती एक सून आहे, एक पोरगा आहे, एकच सून आहे. आणि लग्न झालं तर दोन चार वर्ष चार पाच वर्ष थोडस नादान पण राहते कोणामध्ये बी, सांभाळून घ्यावा. ते कमला कशी सांभाळते तिच्या सुनीले, स्वयंपाक नाही येत काही नाही येत तिले, हा तरी बी कशी सांभाळते, काढते का एक बी गोष्ट बाहेर कमा सुनीला असं नाही येत तसं नाही येत, कशी तरी वाय वाईच करते सुनीची. हम्म सुना बी तशाच पाहिजे ना मग, वाह वाई करा जोगत्या मनाचं ऐकणाऱ्या. तिची सून तिच्या मनाचं ऐकते, जरी तिला स्वयंपाक येत नाही तरी कमलाच्या मनाचं ऐकते ते. आणि इंदिराची सून ऐकत नाही म्हणून ते तशी करते. आता नवीन नवीन आहे तवरी ऐकन, मग जुनी झाली म्हणजे ते नाही ऐकणार. नाही नाही कांता तसं नाही, फरक राहते बाई बाई मध्ये फरक राहते. नवीन होय नाही तर जुनी होय, फरक राहते. हे कमलाची सून अलगच स्वभाव आहे तिचा, एकदम अलगच स्वभाव आहे. ते तशीच राहीन, ते ते नाही बदलणार, ते तशीच राहीन. काय म्हणतो shantabai, मग आपली गौरी, गौरी लग्न झालं तेव्हा कशी होती, आता कशी आहे? आता ऐकते काय? आता कशी तडतड बोलते? लग्न झालं तेव्हा आराध्या होत वरी बोलली का जराशी बी? आता कशी बोलते? हम्म मग तर फुटतेच हो साराईले तोंड फुटते. जाऊ दे ना, राहू दे तिकडे, जाऊ दे. कोणाला समजावा नाही लागत ना कोणाला काही बोला नाही लागत, जाऊ दे.
झालं, आली बोलून? काय म्हटलं आईनं? दिला का सिलेंडर? आणला का तुला? ठेवला का खाली?
नाही दिला आई ना, नाही म्हणते, मी नाही देत म्हणते.
मग काय म्हटलं होतं तुले? म्या पहिलेच म्हटलं होतं म्या तुले, म्या बेबी आत्यालाही म्हटलं हा का आई सिलेंडर देणार नाही म्हटलं. हा पण तू म्हणत होती नाही आई देते सिलेंडर, आई देते सिलेंडर. मी ओळखतो ना मग आईले, मी ओळखतो मग आईले. हा नाही देत आई, नाही देत आई, एक डब्बा बी देणार नाही, एक सुई बी देणार नाही आपल्याला. आता आईच्या खुशीनं राजी खुशीनं आपण अलग निघलो असतो ना तर आईनं आपल्याला सगळं दिलं असतं. पण आईले दुखी करून आपण बाहेर निघालो, आता मग आई कशी देणार आहे सगळं? काहीच नाही देणार आई आता.
मग आता आता कसं करता, आता कुठून करता आता बंदोबस्त? बघा आता, नाही तर तुमच्या नावानं भेटत असते ना सिलेंडर, तसं तुमच्या नावानं घेऊन घ्या.
त्या गोष्टीला टाइम लागन धनश्री, असं एका दिवसात नाही होत. फार्म भरा लागते, मग लागून येते, मग दहा पंधरा दिवस लागते त्या गोष्टीले.
आता मग आता मग तोपर्यंत कसं करायचं आपण स्वयंपाक? बेबी आता सोबतच करायचा का?
पाहतो मी, पाहतो मी आता मी कामावर जातो, ऑफिसला जातो, तिकडे पाहतो काही बंदोबस्त होईन तो करतो मी.
ठीक आहे, पण आजच्या आजच करा.
आता आजच्या आजच कामं सोडून थोडी होणार आहे धनश्री, तर एक दोन दिवस तर लागतेच कोणत्याही गोष्टीले. तू म्हणशील का आताच्या आता आताच्या आता लोकांच्या घरात जाऊन घेऊन येऊ का?
हम्म हो, कोणत्याही गोष्टीला टाइम तर लागतेच. बरं ठीक आहे, एवढे दिवस राहिलो तर अजून दोन तीन दिवस.
धनश्री, तू गेलती ना तुझ्या सासूच्या घरी, इंदिराच्या घरी? सिलेंडरचं बोलाले काय म्हणे ती? देते का सिलेंडर? चाललं का धनंजय आणायला चाललं काय? सिलेंडर आणायला चाललं का? भरला आहे?
आत्या नाही म्हटलं आई ना, देत नाही म्हणते मी सिलेंडर म्हणते, मलाच लागते म्हणे दोन, अशा म्हणे आई, देत नाही म्हणे.
असं पाय मी म्हटलीच होती नाही धनंजय रातच्यानं मी म्हटली होती ना का इंदिरा देईन काय, मला नाही वाटत इंदिरा देईन म्हणून. हा आता आता कुठून करतो बंदोबस्त सिलेंडरचा? हम्म
आता पाहतो आत्या, ऑफिसला जातो तिकडेच पाहतो, होईन तो दोन तीन दिवसात करतोच बंदोबस्त, होईन तर एखाद्या मित्रा गित्राचा पाहतो.
भरोसा आहे तुले धनंजय का होईनच दोन तीन दिवसात बंदोबस्त म्हणून भेटन?
पाहतो आत्या, भरोसा तर नाही पण पाहतो, प्रयत्न करून पाहतो. नाही भेटणार तर मग स्वतःच्या नावानंच अप्लाय करून घेतो.
ते तर टाइम लागन बाबू, पहिले फारम भरशीन आणि मग ते लागून येईन. हा त्याला तर टाइम लागन.
हो आत्या टाइम लागन, पण आता काय करू आत्या, मग आता नाहीच बंदोबस्त झाला तर मग तेच करायला लागन.
पाय धनंजय ऐकशीन तर एक रस्ता आहे मापाशी, तुले सिलेंडर भेटू शकते. आपली शांता, शांताच्या घरी दोन आहे, तिले म्हटलं तर ते देऊन देईन. हम्म
देईन काय आता शांता काकू? मा सासूनच नाही दिला तर मग त्या कशा देणार आहे? त्या देईन काय? त्याही नाही देणार.
नाही नाही धनश्री देईन ते, शांता देईन. काऊन वाकरी नाही दिल्या का तुले? वाकरी दिल्या ना तर मग सिलेंडर बी देईन. आणि धनंजय तू त्या नावानं अप्लाय बी करून घे, तोपर्यंत तो वापर, मग तुझ्या नावाचा आला का तिचा दिले वापस करून देजो.
हो आत्या बरोबर आहे तुमचं. मग बोलू का मग शांता काकू संग याच्या विषयावर, का सिलेंडर भेटन का म्हणून?
आता चल ना मी येतो, चल मीच बोलतो, तू कायले बोलतो, चल मीच बोलतो आणि ते देईन असते. चला दोघही जण चला.
हो आत्या बरोबर आहे, चला तुम्हीच चला संग आणि तुम्हीच बोला.
हो चाल चाल मीच बोलतो, चला मा संग चला. भेद्रू, शांता, शांता,
काय म्हणता बेबी बाई?
अव ये जवळ एक काम आहे तुझ्या संग.
बोला ना बेबी बाई, काय काम आहे? धनंजय धनश्री <laughs> या चला ना अंदर चला ना, या बेबी बाई चल धनंजय धनश्री चला अंदर चला, चहा बनवतो, चहा पेत पेत बोलू.
आता टाइम नाही ना बाई, अंदर येऊन बसाले, चहा पिवाले, पोराले ऑफिसले जावा लागते त्याले.
हो धनंजयला ऑफिस जावं लागन गड्या. काय म्हणता तर बोला ना बेबी बाई.
अव शांता, मी हेच म्हणतो, आ, तुझ्या घरी दोन दोन सिलेंडर आहे ना?
हो बेबी बाई आहे ना, दोन आहे, एक भरून राहते एक चालू राहते, तो सरला का तो भरून आणतो.
तर आता जरासं काम भागवशील काय धनंजयचं? आता तो काय म्हणते, अलग स्वयंपाक करतो म्हणते. आता किती दिवस एकात करू म्हणते आपण म्हणते, कधी ना कधी तर अलग कराच लागन म्हणते. तर त्याच्यासाठी कनी सिलेंडर पाहिजे. सिगडी तर तो विकत घेऊन येईन, आता सिलेंडर कुठून आणन? तर ते गेली होती धनश्री, गेली होती त्याच्या मायपाशी इंदिरापाशी, तिनं मना केलं, ते नाही देत म्हणते, अकडी आहे ते तशी बी, ते नाही देणार ते. तर कर ना जराशी धनंजयचं काम, दे ना एक सिलेंडर त्याले असन तर, म्हणजे भरला असन तर दे त्याले.
दिला असता बेबी बाई, पण माय सरला म्हणजे मग मी कुठं धावन?
कुठं धावून म्हणजे मोठं भारी शहर आहे काय? दोन दिवस चुलीवर स्वयंपाक करून घेजो आणि तोपर्यंत दुसरा भरून येतेच.
अं, हो बेबी बाई होऊ शकते. अं, तर किती दिवसापासाठी किती दिवसासाठी पाहिजे धनंजय मग? असं कर ना, तुझ्या नावानं अप्लाय करून घे ना, दोन सिलेंडर येऊन जातील.
हो काकू, मी अप्लाय करतोच, मी आजच जाऊन अप्लाय करन मी. पण आता अप्लाय केला तरी पंधरा दिवस एक महिना तीन हप्ते तर लागतेतच तोपर्यंत, म्हणून अप्लाय केला तर आपल्याला लागून येतपर्यंत पाहिजे होता.
ठीक आहे ना मग, ठीक आहे, काही हरकत नाही. मग आता लागून येतेच ना तू, मग तोपर्यंत काही एका महिन्यात तर येते सिलेंडर लागून तुले. अं, घेऊन जाय मग, माघारी हायच भरला, एक आताच नवाच आहे लावला आणि एक दुसरा भरलाच आहे, घेऊन जाय. आताच नेतो काय? आताच नेत असशील तर आताच ने.
नाही काकू, मी आताच नाही नेत, आता ऑफिसला जातो मी, रातच्या आल्यावर नेईन लागन तर.
काही हरकत नाही, रातच्यानं घेऊन जातो.
पाय झाला का नाही बंदोबस्त? आ धनंजय शांतापाशी मा भेद्रूपाशी आला का कोणीच रिकाम्या हातानं जात नाही आणि समस्याचं समाधान भेटत नाही असं होतच नाही. हा नाही शांता?
अं, आता राहिला आपल्यापाशी तर देतो बा बेबी बाई, मग आपल्यापाशी नसलं तर कुठून देवा मग?
हो, पण काही काही लोक राहिल्यावर बी देत नाही. आता याचीच माय देऊन दिलं असतं तर काय झालं असतं? नाही म्हणून दिलं तिले बिचारीले, गेली वापस आली, नाही दिलं.
तर ते इंदिरा तशी नाही बेबी बाई, आ ते लय मायाळू आहे, लय दयाळू आहे ते, पण आता ते रागात आहे. रागातला माणूस कसा राहते ते तर तुम्हाला माहीतच आहे. रागात आहे ते म्हणून होय ते तिले सबक शिकवायचं आहे, ते सबक शिकून राहिली. धनंजय धनश्री तुम्ही असं नको म्हणा का तुमची माय गलत आहे. धनश्री तुझी सासू गलत आहे अशी नको म्हणजो समोर चालून का मा सासून माई माई मदत नाही केली. तुझी सासू रागात आहे, तुले सबक शिकून राहिली, तू सबक घे, काहीतरी काहीतरी सबक घे आणि त्या सासूले खुश करायचा प्रयत्न कर. हो काकू, आता मी तसंच करेन. आता मी आता असा प्रयत्न करेन की माझी सासू काय ना खुश होईन. हम्म कोणी रागात असलं ना त्याला खुश करायचा प्रयत्न करा. अजून आपण तेढं वागलं तर तो त्याच्यापेक्षा हे कोडा होऊन जाईन. मग प्रेमामध्ये जेवढी शक्ती राहते ना तेवढी रागामध्ये शक्ती नाही राहत धनश्री. हम्म किती रागातला माणूस राय त्याच्यापाशी तू प्रेमानं बोल ना, त्याचा राग गायब होऊन जाते, तो बदलून जाते, मजबूर होते तो बदलाले. हम्म एवढी प्रेमामध्ये शक्ती राहते. तर तू प्रेमानं घे, प्रेमानं घे धनश्री, हा प्रेमानं घे काय. हो काकू.
आई कायच्यासाठी आलते बेबी आत्या धनंजय भाऊ न वहिनी?
हा ते सिलेंडर सिलेंडर द्या म्हणते. काय म्हणतो, नाही देऊ काय? आता अलग करतो म्हणते ते इंदिरा काकू काय त्याला घेऊन नाही राहिली घरामध्ये, तर धनंजय आणि धनश्री ते दोघं जण अलग करतो म्हणते, काय सिलेंडर नाही आहे तर सिलेंडर मागायला आलते. तू काय म्हणतो, नाही देऊ काय? तू म्हणशील तर नाही देत बा.
आई आता देऊन दे ना. हो तर म्हटलंच असून तू ना, होच म्हटलं ना, ओळखतो ना मी तुले, होच म्हटलं ना. आता तू न हो म्हटलं तर मी नाही कसा म्हणू, देऊन दे. आणि तू न नाही म्हटलं असतं तरी मी होच म्हटलं असतं, देऊन दे. कामीच पडन ना त्याच्या बी, कोणाच्या कामी आलं तर काही आपल्याला पापात नाही पडत, आपण पुण्यच भेटते, देऊन देजो.
हो रे बरोबर आहे, कोणाच्या कामी पडलं तर पापात नाही जात, पण मी तुझ्या मन पाहत होती का तू काय म्हणतो बा, कायले देतो म्हणतो, नको देऊ म्हणतो का दे म्हणतो, ते पाहत होती मी. तसं मी देच देतोच मी, होच म्हटले मी. आता त्याच्या नावानं तो अप्लाय करणच, तर त्याचा येवाला टाइम लागन, तोपर्यंत वापरून आपला गेला गेला तर मग आपण चुलीवर स्वयंपाक करू दोन दिवस. काय होते त्याला दोन दिवसानं, दोन दिवसात भरून घेऊन येतो तू. हा
आता काहून खाली गेले मग आई ते नेला काहून नाही? आता चाललेच गेलेच घरी तर मग आताच देऊन देते ना, आताच त्याच्या कामी पडलं असतं.
आता तो ऑफिसले चालला, तिकून आल्यावर आजच्या नेन म्हणे.
अं, दे आई मग, मी तर रिकामाच आहो आता. आता मला टाईम आहे कामाला जावाले, एक घंटा, दहा वाजता जातो आम्ही. आणि ते मी नेऊन देतो, पोचून देतो घरी. बेबी आत्याच्याच घरी राहते ना, दे मी पोचून देतो घरी.
तू पोचून देतो, राहू दे ना, नेन तो येईन संध्याकाळी घेऊन जाईन.
आता दे ना आई, मी नेऊन देतो, देतो मी नेऊन दे. कुठं आहे तो आपलं रसोड्यातच आहे ना, नेऊन देतो मी.
ठीक आहे बा, मग दे नेऊन देतो म्हणतो तो.
कोण आणून दिलं सिलेंडर? तूनच आणलं काय? क कल्पेशनं की आणून दिलं असं? तू म्हटलं होतं का कल्पेशले आणून दे भाऊ म्हणून? काय मी येत होतो तो आणत होतो ना मी, एवढी घाई आली का तुले?
मी काय कोणाला म्हटलं, मी काही नाही म्हटलं कोणाला. गोलेश भाऊजीने आणून दिला, मी म्हटलं नव्हतं, त्यांनीच आणून दिला.
असं काय, गोल्यानं आणून दिलं काय? ठीक आहे बरं. मी आता पाय कूलर घेऊन आलो, पाईप रेग्युलेटर घेऊन आलो आणि सिगरेट घेऊन आलो. बाकी बारीक सुरीक जे आहे ते तू चालजो उद्या घेवाले. ते मला काही एवढं समजलं नाही, मी हे ठोक ठोक घेऊन आलो मी.
जाऊ ना उद्या जाऊ ना आपण. आणि एक रॅक पण आणायची आहे, असे गिलास ताट कटोरी हे ते त्याच्यामध्ये ठेवता येईल. एक रॅक असं काहीतरी असं डब्बे डुब्बे साखर किराणा घेऊन येऊ, येता येता लगे हात नाही.
हो, जे जे लागते तुले सगळं उद्या गाडी आहेच आपल्यापाशी, सगळं जे जे लागते ते सगळं उद्या गाडीत भरून घेऊन येऊ आणि मस्त घर गोठवून घेतो. हे एवढं रूम मस्त गोठवतो. हम्म
ठीक आहे, आता तर तसंच तसंच राहू देतो. उद्या सामान आणल्यावर मस्त गोठवण मी
हम्म आता स्वयंपाक झाला का, केला का स्वयंपाक? आता बेबी आत्याच्या इकडे करायला लागेल आज. आता आज उद्या सकाळी, उद्या रातच्या ना गोठेपर्यंत, आणि परवाच्या दिवशी सकाळी मग इथं करतो.
करतो ना, बाकी आहे, करतो मी स्वयंपाक. आता कल्पनाही करू लागते ना. तर काल बेबी आत्यानं म्हटलं तेव्हा आली ते स्वयंपाकघरात, तर आता आज सकाळीच बी आपल्या मतानच आली होती. करू लागते, करू लागलं आता येईन, आता करू लागत. दोघे मिळून बात होऊन जाते, बात करतो, एकटीले टाइम लागते. दोघे मिळून मी पीठ भिजत होते ते भाजी करते, मी डाळ भात ठेवतो ते भाजी कापते, झाला स्वयंपाक अर्ध्या घंट्यात.
आता परवाच्या दिवशीपासून तर तुला एकटीलेच करणार आहे.
एकटीले करणं आहे पण दोघातच आहे ना. रात रात्रीच्या पोळ्या दोन तीन असल्या तर मग सकाळी तुमच्याच पुरतं करावं लागते, दोघाचं का भातच होते.
हो जा आता, गोष्टी करत बसू नको, जा स्वयंपाक कर. बेबी आता म्हणून गोष्टीच करत बसली म्हणून जा लाग स्वयंपाकाले आता. कल्पना वहिनीच्या वहिनीची वाट नको पाहू, तू करून घे सर सर स्वयंपाक.
करतो ना, तसेही मी कोणती त्याची वाट पाहतो, मीच करतो ना. आणि बरं झालं पण शांता काकू लय चांगले आहे नाही, वाकरी दिल्या आणून डोक्यावर आणून दिलत्या त्यानं वाकरी, आणि गोल्या भाऊजीनं सिलेंडर आणून दिला. हा आणि आपल्या आईनं दिलं नाही, आणि त्यानं तरी सटकन एका शब्दात देऊन दिलं पण नाही.
आपली आई देते पण आपल्या आईले राग आहे काय म्हणे शांता काकू, समजलंच नाही का तुले? आपल्या आईच्या मनात राग आहे, आपल्या आईचा राग जाईल ना तर आपली आई बी देते. आणि तशा शांता काकू अं, मदतगार आहे, मस्त चांगले आहे, देते.
हो देते म्हणा, तसं काही नाही. चला ठीक आहे, मी करतो भाता स्वयंपाक. बसा तुम्ही आराम करा. झाला एकदाचा बंदोबस्त नाही, आता उद्याचं सामान आणलं का झालं?